नमस्कार मैत्रिणींनो, my family my life या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मैत्रिणींनो, आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये साड्यांचे कलेक्शनचा व्हिडिओ पाहिला होता. रक्षाबंधन स्पेशल, नागपंचमी स्पेशल अशा प्रकारच्या आपण विविध साड्या पाहिल्या होत्या. तसेच रेग्युलरच्या सुद्धा साड्या पाहिल्या होत्या. साडी म्हटलं की बायकांच्या चेहऱ्यावरचा खूप मोठा असा आनंद. साडी म्हटलं की खूप असा आनंद होतो. तरी पण मैत्रिणींनो, भरपूर प्रमाणात साड्या जरी असतील, महिनाभर पुरतील अशा एवढ्या जरी साड्या रेग्युलरही घातल्या तरीसुद्धा आपल्याला साड्या कमीच पडतात. मग काय, आज या कार्यक्रमाला जायचे, कोणती साडी घालू, कोणता ब्लाऊज घालू, यामध्ये आपण नेहमीच 1 ते 2 तास वेळ वाया घालवतो. कारण मैत्रिणींनो, आपल्याला कोणती साडी घालावी हा प्रश्न हमखास पडला जातो. कारण की मलाही तसंच होतं. भरपूर साड्यांचे कलेक्शन आहे, तरी पण कोणती साडी कोणत्या कार्यक्रमाला घालायची तेही मला आठवत नाही. मैत्रिणींनो, खरं सांगायचं म्हणजे साड्या म्हटले की बायकांच्या चेहऱ्यावरचा आनंद असा फुलवून दिसलेला असतो. आज हिच्या अंगावर ही साडी पाहिली, तिच्या अंगावरती ती साडी पाहिली, तिची साडी खूपच छान दिसत होती, तिची साडी खूपच महाग होती, तिची साडी खूपच स्वस्तातली होती. असं ज्या ठिकाणी आपण जातो त्यामध्ये बायकांची चर्चा, आणि बायकांची चर्चा म्हणजे तुम्हाला तर माहितीच आहे. तशी म्हणच आहे, बायकांच्या पोटामध्ये काही राहत नाही, अशा प्रकारचा आपला खेळ असतो. बघा, बाजारामध्ये विविध प्रकारच्या साड्यांचं कलेक्शन आलं आहे. भरपूर साड्यांचे प्रकार आले आहेत. आपलं कसं आहे की एकदा साडी या कार्यक्रमाला घातली की पुढच्या कार्यक्रमाला दुसरी साडी हवीच असते, बरोबर की नाही? कारण की सारखी सारखी साडी घालून मला कंटाळा आला, मला ही साडी नको, मला ती साडीच घालायची आहे, तिच्या अंगावरती मी दुसरी साडी बघितली, तशाच प्रकारची मला साडी घ्यायची आहे, असे अनेक प्रश्न आपल्या मनात येतात. परंतु स्वस्तात आणि मस्त अशा सिम्पल साड्याचं कलेक्शन यावर्षी बाजारामध्ये आलेलं आहे. दिसायला खूपच आकर्षण आहेत आणि सुंदर पण आहेत. मैत्रिणींनो, कलरफुल इतक्या साड्या आहेत की भरपूर प्रमाणात कलर व्हरायटीमध्ये उपलब्ध झालेल्या आहेत. आणि आता साड्या म्हणजे स्वस्ताचा बाजार झालेला आहे. स्वस्त आणि मस्त साड्याचं कलेक्शन 100 रुपयेपासून साडी 1-1 लाखापर्यंत साडीचं प्रमाण आहे. मैत्रिणींनो, जर तुम्हाला जास्त प्रमाणात साड्या घ्यायच्या असतील तर जास्त महाग काय घ्यायची गरज नाही. सिम्पल 500 रुपयेपर्यंत जरी साडी खरेदी केली तरी ती आपण सतत वापरू शकतो. काही मैत्रिणींचं असं असतं की सिम्पल साड्या खरेदी करणे, हजाराच्या 2 घेणे, पण काही मैत्रिणीचं असं असतं की हजाराची एकच घेणे. परंतु मैत्रिणींनो, हजाराच्या 2 घेतल्या तर विविध कार्यक्रमात घालायला आवडतात, आहे की नाही? फिरवून फिरवून आपल्याला साड्या घालायला आवडतात. त्यामुळे साड्या हा स्वस्त आणि मस्तच घ्या, कलरफुल घ्या, जास्त महागाच्या साड्या घेऊ नका. कारण की जेवढी तुम्ही साडी महाग घ्याल तेवढी तुम्ही त्या साडीला जपाल. ते जेवढी साडी सिम्पल घ्याल तेवढी तुम्ही घालाल, नाहीतरी 5000ची साडी घ्या आणि 5 वर्षे तिच्याकडे बघू नका, असं होईल. बाजारामध्ये 100 ते 1000पर्यंत साड्या भरपूर प्रमाणात व्हरायटीमध्ये उपलब्ध आहेत. मैत्रिणींनो, अशाच प्रकारच्या साड्या तुम्ही निवडा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मैत्रिणींनो. धन्यवाद.